दरेगाव येथील शेतकरी सोमनाथ राऊत याच्या शेतातील कोरड्या पाण्याच्या टाकीत बिबट्या पडल्याचं आढळून आल्यानं खळबळ उडाली होती. भक्ष्याच्या शोधात फिरत असताना बिबट्या या टाकीत पडला असावा अशीच शक्यता व्यक्त होत होती. ही माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळविताच रेस्क्यू टीमनं घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडलं. या परिसराचे वनरक्षक यांनी या घटनेची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी कळवण प्रादेशिक DA Gaikwad यांना दिली. वरिष्ठ अधिकारी उपवनसंरक्षक उमेश वावरे आणि सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीमला या पाचारण करण्यात आलं. रेस्क्यू टीम घटनास्थळावर दाखल झाली. बिबट्याला बाहेर काढून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येऊन त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे. सदर कार्यवाहीत मानव वन्यजीव रक्षक आणि रेस्क्यू नाशिक विभागाचे सदस्य वैभव भोगले, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमराज सुखवाल आणि ऋषिकेश तिवडे, तसेच वनविभागाचे अधिकारी वनपाल DD Bagul, वनरक्षक नाना राठोड, वनसेवक अमृत पवार, वनविकास महामंडळाचे कर्मचारी वनपाल चेतन शिंदे, निलेश कापडणे, वनरक्षक पुष्पा गांगुर्डे, वनसेवक साहेबराव भोये, पुंजा माळेकर यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, Disha News, Wani.